नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज मुंबई महापालिकेमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव गट एकत्र येणार आणि आगामी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये विजय भगवा फडकवणार अशी अपेक्षा उदय राऊत यांनी व्यक्त केलेली आहे. काल राऊत हे राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आणि महाराष्ट्रात मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि उद्धव सेना एकत्र येणार हे निश्चित झालेलं आहे. दोनशे सत्तावीस जागा असलेली मुंबई महापालिका आणि हे महापालिका आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी शिवसेना प्रयत्न करते आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या दहा वर्षापासून ही महापालिका आपल्या ताब्यात ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न होत आहे. शिवसेनेवर मात देण्याचा भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते, पण शिवसेनेने आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला यश मिळवू दिलेलं नाही. असं असताना शिंदे सेनेच्या मार्फत उद्धव सेनेला कमकुवत करण्याचा डावपेच भारतीय जनता पार्टी आखत आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम त्या दृष्टीने लागलेली आहे. पण कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेची सत्ता सोडायची नाही या भूमिकेत उद्धव ठाकरे आल्याने त्यांनी मनसेशी हात मिळवणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं मराठी माणसाची अस्मिता म्हणून शिंदे सेना जी काही लढण्याचा प्रयत्न करेल त्याला श काटछ देण्याचं काम राज ठाकरे आणि उद्धव सेना करेल याबद्दल दुमत नाही. कारण मराठी माणसामध्ये फूट पाडून भारतीय जनता पार्टी मुंबई महापालिका हस्तगत करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि याला शह देण्यासाठी दोन भाऊ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि मराठी माणसं, मराठी अस्मितेचे बाणा असलेली बहुसंख्य माणसं ही सेनेच्या, उद्धव सेनेच्या आणि मनसेच्या पाठीशी उभी राहतील असं एकूण चित्र आहे. भारतीय जनता पार्टी प्रबल पक्ष आहे. साम दाम दंड भेद नीतीचा ते वापर करतायत. त्यांच्याकडे अफाट पैसे आहेत आणि त्याच्या जोडीला आता शिंदे सेना आहे. बघूया आता काय होतं आहे. परंतु दोनशे सत्तावीस जागा असल्याने एकशे चौदा ही मॅजिक फिगर आहे आणि मॅजिक फिगर कुठल्याच पक्षाला मिळेल असं वाटत नाही. परंतु सर्वात मोठा जो पक्ष असेल, सर्वात ज्या पक्षाच्या जागा जास्त येतील तो महापालिकेवर महापालिकेचा वर झेंडा फडकवेल असं एकूण चित्र आहे. आणि त्या दृष्टीनं उद्धव सेनेनं मनसेशी युती करून मुंबई महापालिकेमध्ये शंभर एकशे दोन जागा की ज्या मराठी बहुतुल्य आहेत, अडतीस ते चाळीस टक्के मराठी मतदार त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी ते एकसंघाने इंटॅक्ट राहतील त्या दृष्टीने ते प्रयत्न करतील आणि एकशे दोन जागा जिंकून महापालिका आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करणार. आणि काँग्रेस ही स्वतंत्र लढत असल्यानं उत्तर भारतीय जी काही मतं आहेत, जी मनसे आणि उद्धव सेनेच्या विरोधात असलेली मतं आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असलेली मतं ही काँग्रेसकडे जातील आणि काँग्रेस आणि वंचितची युती होत असल्यानं किंग मेकर ही काँग्रेस ठरेल मुंबई महापालिकेमध्ये असं एकूण चित्र आहे. आणि उद्धव सेना आणि राजसेना म्हणजे मनसे आणि उद्धव सेना यांच्यामध्ये आता युतीचं संकेत आणि त्या दृष्टीनं लवकरात लवकर ते तिकीट वाटप करतील आणि एकशे दोन जागा बळकावतील असं चित्र आहे. आणि मराठी माणसाची एकजूट व्हावी, मराठी माणसाच्या हातून भारतीय जनता पार्टीला सत्ता जाऊ नये असं वाटत असणारे बहुसंख्य कार्यकर्ते आता उद्धव सेनेमध्ये आलेले आहेत. बघूया आता काय होतं आणि उद्धव सेना आणि मनसे हे लवकरात लवकर तिकीट जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.